करतो ना.
आज बराच वेळ झाला, सर्व लाईन स्टाफ आजच्या मीटिंगचा अपडेट मागत आहेत आणि याकरता हा व्हिडिओ बनवण्याचं आपण प्रयोजन केलेलं आहे. खरं तर आजची जी काही पगारवाढ आपल्या सर्व कर्मचाऱ्यांना माननीय ऊर्जा मंत्री साहेबांनी दिली आणि प्रशासनानं दिली, त्याच्यामध्ये मूळ पगारामध्ये 19% वाढ आणि अलाउन्सेसमध्ये 25% वाढ आणि लाईन स्टाफ कर्मचारी यांना पे ॲडॉक चार्जेस म्हणून 1000 रुपये देण्याचं या ठिकाणी आश्वस्त केलं. त्याचबरोबर या ठिकाणी मेडिक्लेम ज्या पद्धतीनं पूर्वी होता त्या पद्धतीनं, त्याचबरोबर टर्म इन्शुरन्स आणि जे सहाय्यक आहेत त्यांना 5,000ची अधिकची वाढ या ठिकाणी जाहीर करण्यात आली. खरं तर पाहायला गेलं मित्रांनो, प्रशासन आणि आपले माननीय मंत्री महोदय यांची या ठिकाणी कोणत्याही प्रकारची चूक लाईन स्टाफला दिसत नाही. आजची जी काही पगारवाढ झाली ती खरं तर लाईन स्टाफसाठी या ठिकाणी फार समाधान आहे अशा पद्धतीची वाढ या ठिकाणी दिसून येत नाही. म्हणायला गेलं तर लहरी राजा आंधळी प्रजा अधांतरी दरबार, वीज उद्योगात लाईन स्टाफसाठी अजब कारभार. कारण का मित्रांनो, आपल्या ज्या काही सर्व संघटना आहेत त्या सर्व संघटनांमध्ये एक 6 संघटनाची एक कृती समिती, 24 संघटनांची एक कृती समिती आणि एक संघटना विभक्त होती आणि या माध्यमातून आपले प्रश्न प्रशासनासमोर आपण मांडत होतो. पण हे प्रश्न मांडत असताना संघटनाच्या वरचढपणा की कोणती संघटना, कुठली कृती समिती हुशार शहाणी, आम्ही कसं मांडतोय या दाखवण्यापोटी आज लाईन स्टाफचं खरं तर या ठिकाणी अहित झालेलं आहे. आजची परिस्थिती जर मित्रांनो पाहिली बैठकीची, तर ही बैठक 7 तारखेला सह्याद्री अतिथीगृहावर लावण्यात आली होती. परंतु मित्रांनो, यापूर्वी जी ऊर्जामंत्री साहेबांबरोबर बैठक झाली होती, या बैठकीमध्ये आपले माननीय ऊर्जामंत्री यांनी लाईनवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांकरिता वेगळी वाढ देणार आणि अलाउन्समध्ये वेगळी वाढ करणार असं आपणा सर्व लोकांना आश्वस्त केलं होतं. परंतु हे आश्वस्त करत असताना जी परिस्थिती होती की तदनंतर काही संघटना या मंत्रालयामध्ये जाऊन भेटल्या, काही अप्पर प्रधान ऊर्जा सचिव मॅडम यांना जाऊन भेटल्या. कारण वेळोवेळी त्यांनी आपल्या बैठकीमध्ये याचा उल्लेख केला की काही संघटना माझ्याकडे आल्या होत्या आणि दिलेली पगारवाढ मला मान्य आहे अशा स्वरूपाचे संकेत त्यांनी व्यक्त केले. याचा अर्थ असा आहे की काही संघटनांना दिलेली पगारवाढ ही मान्य होती आणि त्यांनी जाऊन त्या ठिकाणी बोलल्यामुळं प्रशासन काही वाढीच्या बाबतीमध्ये विचाराधीन नव्हतं. आणि त्याचाच फटका आजच्या पगारवाढीमध्ये सुद्धा आपणास दिसून येतो की काही संघटनांनी संपांची नोटीस दिली होती. या संपाच्या नोटीसच्या अनुषंगानं त्यांची इच्छा होती की ज्यांनी संपाची नोटीस दिल्या त्यांच्याबरोबरच प्रशासनानं डायलॉग करावं, त्यांच्याबरोबर चर्चा करावी, परंतु या ठिकाणी सर्व संघटनांना घेतल्यामुळं त्या ठिकाणी दुफळी निर्माण झाली होती. आणि आज सकाळी सह्याद्री अतिथीगृहामध्ये बैठक लागण्यापूर्वी HSBCला माननीय अध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक तसेच माननीय अप्पर प्रधान ऊर्जा सचिव मॅडम यांच्या समवेत प्राथमिक स्वरूपावरती प्रशासन आणि या सहा संघटनांची चर्चा झाली आणि या चर्चेमध्ये जास्तीत जास्त किती ताणता येऊ शकतं आणि अलाउन्सेसमध्ये काय फरक करता येऊ शकतो ही रणनीती त्या ठिकाणी ठरण्यात आली. त्याचबरोबरीनं ज्या ठिकाणी लाईन स्टाफला वेगळी वाढ देणार होते त्याच्यामध्ये सुद्धा काही रणनीती ठरवण्यात आली आणि ज्यावेळी बैठकीला आपण बसलो ती रणनीती त्या ठिकाणी फुटली. त्या ठिकाणी एका संघटनेचे वरिष्ठ संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी मांडणी करताना मांडलं की आम्ही या ठिकाणी विनंती करून माननीय मंत्री महोदयांसमवेत चर्चा करण्यासाठी विनंती केलेली आहे आणि आजची ती चर्चा त्यामुळे लागलेली आहे. त्यामुळे इतर लोकांनी काही या ठिकाणी वेगळं वक्तव्य करू नये अशा स्वरूपाचं प्रथमतः विनंती झाली. गोंधळ होऊ नये, गोंधळ होण्यासारखी परिस्थिती देखील नव्हती. आणि त्या ठिकाणी माननीय मंत्री महोदयांकडे एक कागद प्रशासनामार्फत गेला आणि त्यामध्ये त्यांनी त्यांचं मन थोडं मोठं करून त्या ठिकाणी 17% दिली होती तरी 18.5%ची वाढ मान्य केली आणि या ठिकाणी 50% अलाउन्सेसमध्ये वाढ करण्याचं मान्य केलं होतं. परंतु अर्धा टक्का वाढवण्याच्या पोटी या संघटनांनी या ठिकाणी फक्त अलाउन्स 25% वाढवण्याचा निर्णय घेतला की साहेब 19% आम्हाला तुम्ही वाढ द्या आणि 25% अलाउन्स आम्हाला मान्य होतील. परंतु मित्रांनो, मी सांगू इच्छितो की ज्या संघटनेचे आपण सभासद आहोत, आजपर्यंत ज्या संघटनेच्या आपण पावत्या पाडल्या त्या संघटनेमध्ये अलाउन्सेसच्या बाबतीमध्ये जर आपण एक विचार केला तर 100 रुपये वॉशिंग अलाउन्स मिळतो आणि 5 वर्ष आपण 100 रुपयाचा वॉशिंग अलाउन्स 5 वर्षानंतर फक्त 125 करू शकलो आणि पुढील 5 वर्षाकरता तो अलाउन्स ॲज it is राहिला. आज एवढी मोठी रिस्क असताना हे अलाउन्सेस अगदी तोकड्या प्रमाणात घेऊन या ठिकाणी वाढ मान्य करण्याचं धारिष्ट या संघटनांकडून झालेलं आहे. या ठिकाणी या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो. आज पाहिलं मित्रांनो तर जे प्रेझेंटेशन प्रशासनाकडून करण्यात आलं ABCD, तर ए वर्गामधल्या त्या ठिकाणी अप्पर प्रधान ऊर्जा सचिव मॅडमकडून सांगण्यात आलं की ए वर्गातले जे काही अलाउन्सेस आहेत ते पगारापेक्षा सुद्धा 100% वाढ दिल्यावर अधिकचे होतात आहे आणि हे अधिकचे होणारी वाढ लक्षात घेऊन त्यांनी या अलाउन्सेसमध्ये घट करण्याचं पूर्वनियोजित त्या बैठकीमध्ये ठरवलेलं होतं आणि त्यामुळे हे अलाउन्सेस आज 25%च आपल्या सर्व लाईन स्टाफच्या पदरात पडलेले आहेत. त्याचबरोबर जो लाईनवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना वेगळा अलाउन्स देण्याचं माननीय ऊर्जा मंत्री यांनी घोषणा केली होती, तर त्या ठिकाणी फक्त मागील जे काही 500 रुपये होते त्यामध्ये अधिकचे 500 रुपयाची वाढ करून हे 1000 रुपये देण्याच्या बाबतीमध्ये यांनी कळवलं. या बाबतीत आम्ही बैठकीपूर्वी देखील भेट घेण्याची आणि बैठकी झाल्यानंतर देखील दरम्यान माननीय ऊर्जा मंत्री साहेबांना भेट घेऊन या बाबतीमध्ये अवगत केलं. खरं तर प्रशासनानं आणि या संघटनांनी या ठिकाणी जर पाहिलं असेल तर आपल्या टेक्निशियनचं जे बेसिक स्केल चालू होतं ते 25,800 पासून सुरुवात आहे आणि आपले जे काही वरिष्ठ तंत्रज्ञ आहे त्यांचे 27,000 रुपयेपासून स्केल पट्टी चालू होते. तर या ठिकाणी मात्र प्रधान तंत्रज्ञ, ऑपरेटर आणि LDC यांचं बेसिक हे 29,035 सुरुवात होते आणि याच्यामध्ये विसंगती निर्माण होईल अशा स्वरूपाचा युक्तिवाद केल्यामुळं हे मूळ पगारामध्ये समाविष्ट करण्यात आलेले नाहीत असं आमचं ठाम मत आहे. या ठिकाणी जर पाहिलं असतं तर या देखील पूर्वी जो पे ॲडॉक चार्जेस आपल्याला देण्यात आला तो फक्त तंत्रज्ञ आणि वरिष्ठ तंत्रज्ञ यांना देण्यात आला होता. मागील वेळी देखील ही अनॉमली निर्माण होईल असं संघटनांनी युक्तिवाद केल्यामुळं माननीय बावनकुळे साहेबांनी हे मूळ पगारात समाविष्ट करण्याचं सांगितलेलं असताना ते आपल्याला पे ॲडॉक चार्जेस म्हणून फक्त 2 कॅटेगरीला दिले आणि यावेळी तिसऱ्या कॅटेगरीचा उल्लेख करून या ठिकाणी इतर कॅडरला सुद्धा हे कसे मिळतील याकडं लक्ष देण्यात आलेलं आहे. हे दुसऱ्या कॅडरला मिळतंय याच्याबाबतचं आम्हाला दुःख नाही, परंतु हे लाईन स्टाफ कोरोनासारख्या काळामध्ये सुद्धा 100% कर्तव्यावर हजर होते आणि त्यांनी काम केलेलं आहे. बरेचसे अधिकारी हे या ठिकाणी होम टू वर्क करत होते, परंतु कोणता कोरोनाग्रस्त व्यक्ती हे माहीत नसताना त्याची तक्रारीचं निवारण करून त्याच्या प्रिमायसेसमध्ये जाऊन याच लाईन स्टाफ कर्मचाऱ्याकडून करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर गेल्या 5 वर्षामध्ये 2065 अपघात याच लाईन स्टाफ कर्मचाऱ्याचे झालेले आहेत आणि ही बाब समोर करून पगारवाढीमध्ये मांडून पगारवाढ ही पदरात पाडून घेण्याचा प्रयत्न या इतर संघटना कायम करत असतात. त्यांची युक्तिवाद देखील या पद्धतीचा असतो, परंतु हा लाईन स्टाफ सर्व संघटनेचा सभासद असून देखील आज हे पे अडक चार्जेस मूळ पगारामध्ये समाविष्ट करण्याच्या बाबतीत षडयंत्र झालेलं दिसून येत आहे आणि हे षडयंत्र हे इतर कृती समितीच्या संघटनेच्या माध्यमातून झालेलं आहे असं आमचं स्पष्ट मत आहे.
आणि या ठिकाणी जर पाहिलं तर हे पे ॲडॉक चार्जेस मूळ पगारामध्ये समाविष्ट करण्याकरता ज्यावेळी माननीय ऊर्जा मंत्री साहेबांशी चर्चा झाली, त्यावेळी ऊर्जा मंत्री साहेबांनी सांगितलं की या ठिकाणी एक ॲनॉमली क्रिएट होईल असं मला प्रशासनाच्या वतीनं आणि इतर संघटनेच्या वतीनं सांगण्यात आलंय. त्यामुळं यावेळी पे ॲडॉक चार्जेस करू आणि ॲनॉमली कमिटीच्या वेळी या बाबतीमध्ये आपण विचार करू असं यांच्याकडून सांगण्यात आलं. यामुळं आम्हाला असं वाटतंय की इतर संघटनांनी सुद्धा लाईन स्टाफचा वापर करून जर पगारवाढ घेत असेल तर या लाईन स्टाफला न्याय देण्यासाठी सुद्धा पगारवाढीत मदत केली पाहिजे, एवढी आशा आम्ही त्यांच्याकडनं व्यक्त करतो. वेळोवेळी आमच्या पद्धतीनं आम्ही मांडतच असतो. या ठिकाणी झालेला लाईन स्टाफवरला अत्याचार, लाईन स्टाफवर झालेली हानी ही पुढील 5 वर्ष निश्चितपणे मित्रांनो भरून काढता येणार नाही. वेळीच ही गोष्ट आपण सर्वांनी ओळखली पाहिजे, योग्य दिशा घेतली पाहिजे आणि आपण काय करायचं हे आपलं आपण प्रत्येकाने ठरवलं पाहिजे. आम्ही फक्त एक इलेक्ट्रिसिटी लाईन स्टाफ असोसिएशन संघटना म्हणून निश्चितपणे प्रामाणिकपणे सर्व प्रयत्न केलेले आहेत. प्रशासनासमोर सुद्धा अगदी वेळोवेळी ज्या ज्यावेळी वेळ आली त्या त्यावेळी प्रामाणिकपणे भूमिका मांडलेली आहे. ऊर्जा मंत्र्यांच्या समोर देखील ही भूमिका प्रामाणिकपणे मांडलेली आहे. वेळोवेळी लेखी पत्रव्यवहार देखील त्यांच्यासमोर केलेला आहे. परंतु आज या मूळ पगारामध्ये हे पे ॲडॉक चार्जेस समाविष्ट न झाल्यानं थोडीशी निराशा या लाईन स्टाफच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. त्याबद्दल खंत व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.